ज्या काही गोष्टी घडामोडी झाल्या किंवा ज्या पद्धतीनं घराणेशाहीला महत्त्व दिलं गेलं आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला डावलून त्यांनी घराणेशाही पुढे आणण्याची किंवा कुटुंबवादाला महत्त्व दिल्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला कुठल्याही प्रकारचा काम करण्यासाठी किंवा कार्य करण्यासाठी संधी उपलब्ध नसल्यामुळे आम्ही या पक्षाला मी आज राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज मी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तसेच याच्यामध्ये ही राजीनामा आहे, मी आज पुणे जिल्हा अध्यक्षाकडे आपण सुपूर्त करणार आहे. त्याचबरोबर याचे काही प्रमुख कारणे आहेत जे आम्ही हे करतोय. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये विभाजन झालं लोकसभेमध्ये, तेव्हापासून आम्ही शरदचंद्र पवार पक्षांमध्ये प्रवेश केल्यानंतर अगदी ताई सुप्रियाताई असतील किंवा रोहितदादा असतील यांच्याबरोबर आम्ही काम केलं आणि पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवून सर्वसामान्य माणसांपर्यंत पक्षाची विचारधारा नेली आणि अगदी तळागाळात पोहोचून सुप्रियाताईला निवडून आणण्याचं आम्ही काम केलं. त्यानंतर आपल्या तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तेवढ्याच ताकदीने त्याच विचारधारेने आम्ही या पक्षामध्ये काम केलं. तर अगदी तालुक्यातील सर्व गावांमध्ये जाऊन त्यांच्यासाठी काम केलं. परंतु त्यांनी जे काय सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडणुकीदरम्यान जे काय आश्वासन दिली होती ते कुठल्याही पद्धतीचं पूर्ण केले नाहीत. आणि त्यानंतर आता ZP आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर ज्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी अपेक्षा होती त्यांच्याकडून की आपल्या ज्या काय गटातील जे काय उमेदवार असतील, जसं की आम्ही त्याच्यावर काम करत असताना जे अमोलजी इंगळे असतील किंवा बरेच कार्यकर्ते त्यांच्यासारखे आम्ही एकत्र काम करत होतो. त्यानंतर आम्हाला किंवा त्यांना उमेदवारी मिळेल या अनुषंगाने त्यांना शब्द दिला गेला आणि त्यानंतर आम्ही खूप जोमाने काम करत होतो. परंतु त्यांनी अचानक काही निर्णय घेतले आणि 20 वर्षापासून एकमेकाच्या विरोधात असणारी जी काही लोकं आहेत, जे आपले हे दोन्ही आजी माजी मंत्री आहेत, ते एकत्र आले आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या स्वप्नावरती त्यांनी पाणी टाकलं असं म्हणलं तर चालेल. थोडक्यात सांगायचं मग झालं तर आत्ता तुम्ही बघताय काल मॅरेथॉनमध्ये दोन्ही आमदार अगदी कार्यकर्त्यांच्या जीवाचा सैराट करून ते झिंगाट गाण्यावर नाचताना पाहिलं. त्यावेळेस आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला अक्षरशः प्रश्न पडला की नक्की त्यांच्या मनामध्ये सर्वसामान्य माणसाबद्दलचा काय विचार आहे. जर तुमच्याकडे कार्यकर्ताच नसेल तर तुम्ही कोणत्या भरोशावरती पक्षाचे किंवा कुठल्या भरोशावरती तुम्ही निवडणूक लढवता, नक्की तुमच्याकडे आहे तरी काय? कारण तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं कार्यकर्त्याचं घेणं देणं पडलेलं नाही. ज्या कार्यकर्त्यांनी 10-10, 15-15 वर्ष तुमच्यासाठी निष्ठेने काम केलं, अगदी त्या कार्यकर्त्याचं तुम्ही सर त्यांना विचारतही नाही आणि त्यांना अगदी उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर शेवटच्या दिवसापर्यंत वेठीस धरून त्यांचे तुम्ही मुस्कटदाबी करताय आणि त्यांचं अस्तित्व संपवण्याचं काम या राष्ट्रवादी पक्षाच्या मार्फत झालेलं आहे. आणि त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करून आज पक्षाला राजीनामा देऊन भाजप पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहे. त्या प्रवेश करत असताना आपल्या इंदापूर तालुक्यातील तडफदार नेतृत्व गारगे दादा असतील, तसेच प्रवीण भैया माने असतील, यांच्याबरोबर आम्ही सविस्तर चर्चा करून त्यांनी आम्हाला पुढील वाटचाल किंवा पुढील पक्षामध्ये एक आदराचं स्थान देऊन सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करण्याची ग्वाही दिली आणि त्यांचाही त्या गोष्टीचा आम्ही आभार मानतो आणि त्यांचा विचार करून आम्ही या पक्षामध्ये काम करत आहोत. या पक्षाच्या मध्ये काम करत असताना या पक्षाची विचारधारा सर्वसामान्य पर्यंत पोहोचवण्याचं कार्य, तसेच पक्ष या इंदापूर तालुक्यामध्ये भाजप या पक्षाचा आमदार कसा होता आणता येईल निवडून या विचारधारेने आज आम्ही काम करत आहोत. जरी हे ZP panchayat समितीचं जरी हे एक कारण असलं तरी आमचं सर्वांचं एक येणारी लोकसभा आणि विधानसभा हे टार्गेट असणार आहे आणि आम्ही लगेच आजपासून किंवा उद्यापासून आम्ही पक्षाचं कार्य करण्यास सुरुवात करत आहोत. आणि या सगळ्या गोष्टीचा पुन्हा एकदा आम्ही ज्या आमच्या अगोदरच्या पक्षातले जे काही नेते होते त्यांनी आम्हाला दिलेल्या वागणुकीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे भाजपच्या वाटचालीचा कार्याची वाटचाल आम्ही करत आहोत. धन्यवाद.
कार्यकर्त्याला पक्षात फुटून जातील या कारणामुळे गाफील ठेवलं का शेवटपर्यंत?
100% गाफील ठेवलं, कारण आम्ही त्या सर्व प्रक्रियेमध्ये मी स्वतः तिथं होतो. आम्ही कंटिन्यू विचारत होतो. मी स्वतःही अंकिताताईंना सुद्धा फोन केला होता, ताई कसं आहे तर आपण आहेत, माझ्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा आहे. मी विचारलेलं की आपल्याकडे आयात उमेदवार चालणार नाही, आपल्याकडे जो कोणी उमेदवार असेल तो आपल्या गटातला असावा, जेणेकरून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सहज त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल, आमचे प्रश्न मांडता येतील आणि त्यांना ज्यांना आम्ही ओळखतो लहानपणापासून किंवा आपल्या वावरणाऱ्या जवळचा जो नेता जो निवडून आला तर त्या गटातल्या लोकांचा सहज विकास होतो.
याचा फट
राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेला मग आता तो जो उमेदवार आहे जगदाळे म्हणून, तो चालत नाही का मग तुमच्याकडे?
कसं चालेल? मला एक गोष्ट सांगा, म्हणजे याचा अर्थ जर तुम्ही बाहेरचा उमेदवार चालवायचा असेल तर याचा अर्थ असा होतो की या गट हा कुठलाही या गटामध्ये असा सक्षम उमेदवार नाही असं तुम्ही दाखवून देण्याचं काम करत असाल तर ते असं शक्य नाही होणार. कारण शेवटी कसं असतंय, प्रत्येक गटामध्ये तो एक कार्यकर्त्यांनी, जसं की आता अभिजित भाई आज प्रवेश केला, त्यांनी तळमळीनं काम केलेलं आहे या गटामध्ये असतील किंवा अमोरा जिंगळे असतील, हे आमच्या पक्षामध्ये आम्ही एकत्र काम करत होतो, ते तळमळीचे कार्यकर्ते आहेत. मग यापैकी कोणाला जरी त्यांनी उमेदवारी दिली असती तर शेवटी लोक ज्यांना जाणतात ओळखतात त्या लोकांकडूनच त्यांची कामं होऊ शकतात. त्यामुळे या उमेदवाराला कुणी जास्त सपोर्ट नाही करणार.
अशी चर्चा आहे की मुलाखतीच्या दरम्यान उमेदवाराला तुझ्याकडे 1.5 कोटी, 2 कोटी, 1 कोटी रुपये आहेत का विचारलं सारख्यासाठी, हे काय खरं आहे का नाही?
बघा, हे पक्षांतर्गतचा काही विषय आहे, प्रश्न विचारले जातात, कारण आता हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, कारण अशी बातम्याही येतात किंवा चर्चाही होते की जर तो पैशा पाण्याने सगळे सक्षम असेल तरच तो त्याला उमेदवार दिली जाते. आता आपण गेलेल्या काही गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये पण हा आपण म्हणजे ऐकलेल्या या गोष्टी आहेत, तर निश्चितपणे असू शकते ह्या सगळ्या गोष्टी.
सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी का चटईच फक्त
आता बघा, आता तुम्ही बघताय, तिन्ही नेते आहे आपल्या तालुक्यामध्ये, यांनी म्हणजे स्वतःच्या मुलांनाच प्राधान्य दिलेलं आहे आणि जिथं निष्ठेने कार्यकर्ते जे काम करतात त्या कार्यकर्त्यांना कुठल्याही पद्धतीचं, म्हणजे अगदी मी स्वतः सांगतो की आम्ही याच्यामध्ये काम करत असताना अनेक आमच्या जवळच्या मित्राशी माणसं म्हणजे याची दुश्मनी आम्ही पत्करली आणि यांच्यासाठी काम केलं. जेव्हा पण आमच्यावर वेळ येते तेव्हा तुम्ही पक्ष बदल म्हणजे वेगळे जे आमच्या दुश्मन असणारा किंवा आमच्या विरोधात असणाऱ्या लोकांबरोबर फिरता आणि तुम्ही म्हणता आमचा काय वैर आहे का, आमचा वैचारिक वाद आहे, मग आमचं काय, आमच्यावर झालेल्या अन्यायाचं काय, किंवा आम्ही जर ज्या ज्या भांडण वाद चालू आहे तो आमचा कोण मिटणार? तुम्ही सहज सहज वरच्या लेवलचा आहे म्हणून तुम्ही ते सहज एकामेकाच्या खांद्यावर हात टाकून फिरू शकता, परंतु आम्हाला ते जमत नाही. आम्ही स्वाभिमानी माणसं आहे, आम्ही स्वाभिमान घाण ठेवत नाही, आम्ही विचाराची पक्की माणसं आहे, परंतु तुम्ही आमच्या विचाराला तुम्ही मानत नसाल तर मग हा येणाऱ्या राजकीय लोकांनी हा विचार केला पाहिजे या गोष्टीचा. धन्यवाद.